खोपोली शहर महाविकास आघाडीकडून कारवाईची मागणी. खोपोली प्रतिनिधी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये असलेल्या राजकोट किल्ल्यावर मागील वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा 3600 कोटी खर्च करून उभारण्यात आला होता. हा पुतळा 26 ऑगस्ट रोजी कोसळल्यानंतर शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट पसरली आहे. या घटनेच्या निषेधार्थ खोपोली शहर महाविकास आघाडीच्या वतीने 29 ऑगस्ट रोजी शहरातील शिळफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ निषेध मोर्चा काढून खोपोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना निवेदन देण्यात आले. या कामात दोषी असणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. तसेच भविष्यात अशा दुर्घटना घडू नयेत याची खबरदारी घेण्यात यावे असे या निवेदनात नमूद केले आहे. यावेळी महाविकास आघाडीचे प्रमुख नेते, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि हे नंतर या अशा घटना घडतायत. आज दुर्दैवाची घटना घडलेली आहे. आज शिवाजी महाराज हे आपले दैवत असताना त्यांचं स्मारक जर तुम्ही करताय तर त्याच्या संरक्षणाची ऊन, वारा, पाऊस यापासून कसं होईल याची काळजी घेणं या सरकारने फार गरजेचं होतं. पण तसं न होता हे सरकार पूर्णपणे फेल झालेलं आहे आणि या निष्क्रिय असंवेदनशील सरकारचा मी जाहीर निषेध करते.
या घटनेचा आम्ही जे केलेल्या निषेधाचा गांभीर्य ओळखून खऱ्या अर्थाने जे जबाबदार जे कोणी अधिकारी आहेत त्यांना सस्पेंड केलं पाहिजे, जे जे त्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे आणि त्यांनी स्वतः म्हणजे उपमुख्यमंत्र्यांना आमचं तर म्हणणं पडलं त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि रवींद्र चव्हाणांनी जे काय घटनेच्या बाबतीमध्ये गांभीर्याने घ्यायला पाहिजे तर न घेता मला वाटतं हा जो काय आज रोडवरती हा संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उतरलेत याच्यापेक्षा तीव्र संताप पुढे व्यक्त झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी स्वतः त्या ठिकाणी राजीनामा द्यावा आणि या घटनेचा निषेध व्यक्त करता त्यांनी ताबडतोब छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभा राहावा ही अपेक्षा या युती सरकारला आम्ही करतो.
राज्यामध्ये या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळे राम मंदिर जो बांधला तरी राम मंदिरही या ठिकाणी तो गळायला लागलेला आहे. म्हणजे एकही काम हे मनापासून केलेला नाहीये आणि जी काही कामं आहेत त्यांच्याकडे मताच्या दूरदृष्टी ठेवूनच केलेली आहेत. त्यामुळे अशा सरकारचा आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो आणि यांना ही ज्या काही घटना घडायला लागल्या आहेत यांना ही उतरती काळा लागलेली आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी ही चांगल्या संख्येने आणि चांगल्या बहुमताने या महाराष्ट्र राज्यामध्ये येईल अशी महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी मी खात्री देतो.
म्हणेल की या 13 कोटी जनतेची सरकारने आता का असं कळालं की आज अजितदादांनी माफी मागितली, संपूर्ण फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांनी सुद्धा पूर्ण 13 कोटी जनतेची माफी मागितली पाहिजे आणि ह्याला आता भव्य दिव्य शोभेल असा एक चांगला पुतळा उभा राहिला पाहिजे. पंडित जवाहरलाल नेहरूंनी सिंहगडावरती उभा केलेला पुतळा याला आज एवढी एवढी वर्ष झाली, तो का बरं नाही पडला?
त्याच्या आधी 97 वर्षापूर्वी जो पुण्यामध्ये पुतळा उभा राहिला तोही कधी काय झालेला नाही. मग ह्याला असं काय घडलं? त्यामुळे हे अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे, आपल्या स्वाभिमानाची गोष्ट आहे आणि ते आपण जपली पाहिजे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी मी आज आलेलो आहे. त्यामुळे ते महाविकास आघाडीने निषेध केला काय किंवा कोणी कार्यकर्त्यांनी केला काय, त्यात आपण सामील होणं महत्वाचं आहे.
बोल मेरे दादा, बोल मेरे भाभी, बोल मेरी ताई, बोल मेरे दादा, बोल तरुणा, अरे बोल तरुणा, बोल तरुणा, बोल तरुणा, पाठी लेके, पाठी लेके, दांडुक लेके, छाता लेके, बोल मेरे चिमण्या, बोल मेरे पोपटा.